नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
शेवगाव शहरातील टपरीधारकांचे आमरण उपोषण स्थगिती. सुरेश पाटील, शेवगाव प्रतिनिधी. शेवगावमधील क्रांती चौकात गेले 27 फेब्रुवारी 2025 5 दिवसापासून आमरण उपोषण केले गेले होते. यामध्ये भाकप संजय नांगरे, प्रदीप मेहेर, राजू मेहेर, शब्बीर पठाण, संजय गुजर यांनी उपोषण केले होते. शेवटच्या उपोषणाद्वारे भाकप संजय नांगरे यांनी जोपर्यंत टपरीधारकांचं पुनर्वसन होत नाही तोपर्यंत उपोषण सुरू राहणार, यासाठी आज दिनांक 3 मार्च 2025 रोजी खासदार निलेश लंके यांच्या हस्ते हे उपोषण स्थगिती दिली आहे. शेवगाव शहरातील टपरीधारकांचे तात्काळ पुनर्वसन करणे या कार्यालयाचे माहितीस्तव पत्र दिलेले आहे. या पत्रामध्ये नमूद केल्यानुसार नगर परिषद सर्व शासकीय भूखंड ताब्यात घेऊन टपरीधारकांचे पुनर्वसन करण्यात यावे. त्यानुसार नमूद गट 708 कोरोनेशन हॉल, जुने प्राथमिक आरोग्य केंद्र पैठण रोड व गट क्रमांक 707 जिल्हा परिषद मराठी मुलींची शाळा व इतर शासकीय जागेबाबत वरिष्ठ कार्यालयामार्फत शासनाची मंजुरी मिळण्याकरिता शासनाच्या प्रचलित नियम व कायद्यानुसार पाठपुरावा यासाठी उपोषण स्थगितीसाठी शेवगाव नगर परिषद श्रीमती विजया घाडगे मुख्याधिकारी यावेळी उपस्थित होते. यावेळी सामाजिक कार्यकर्ते बंडू रासने, भाजप अशोक आहुजा, वजीरभाई पठाण, हरीश भारदे, सुभाष लांडे पाटील, अरुण पाटील लांडे, दत्ता फुंदे, सतीश लांडे व सर्व टपरीधारक उपस्थित होते.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.